नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, डी एम आर अधीनस्थ जे आहे मित्रांनो जी एम सी मुंबईची ऑफिशियली जाहिरात मित्रांनो काल जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्याची आपण शॉर्ट नोटिफिकेशन व सोबतच तुम्हाला ज्याची काही आपण संभव तारखा वगैरे आपण सांगत होतो ऑनलाईन अर्जाच्या आपल्या टेलिग्राम ग्रुपवर ऑलरेडी मित्रांनो, त्याप्रमाणे जे आहे मित्रांनो आता ऑफिशियली जाहिरात देखील आलेली आहे. तर डी एम आर अधीनस्थ असलेलं जी एम सीचे जेवढे काही त्या ठिकाणी कॉलेजेस आहेत, जे काही हॉस्पिटल आहे त्या ठिकाणची मित्रांनो ही रिक्रुटमेंट आहे, जी की आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जी की अधिष्ठा ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील विविध पदे सरळ सेवेने भरण्यासाठी, तर ही गट ड ची पदभरती आहे. थोडक्यात आपल्याला माहिती आहे की जी एम सी गट ड ची पदभरती ही डायरेक्टली दहावी पासवर तुम्हाला जे मित्रांनो जे की देण्यात येत आहे. तर आता पाहू आपण सविस्तर माहिती की कोणकोणत्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत आणि कोणकोणती पदे भरली जाणार आहेत व याच्या ऑनलाईन अर्ज संदर्भात जर तुम्हाला सांगायचं झालं तर याचे ऑनलाईन अर्ज ऑलरेडी मित्रांनो सुरू झालेले आहेत. कालपासून याची लिंक देखील आलेली आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपवर, आपण ते अपलोड देखील केलेले आहे. तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करणार असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण तुम्हाला सर्व अपडेट वेळोवेळी देत असतो. तर या ठिकाणी म्हटलं आहे, महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषध विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई अंतर्गत रुग्णालय तसेच संस्थेतील गट ड वर्ग चार संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन जे की कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. जे की तुमची या ठिकाणी सी बी टी परीक्षा घेतली जाईल, तर सी बी टी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. जर तुम्हाला ही एक्झाम कोणत्याही परिस्थितीमध्ये क्रॅक करायची असेल तर मित्रांनो तो आपण स्पेशली यासाठी एक रेकॉर्डेड कोर्स देखील आपण लॉन्च केलेला आहे, ज्याची तुम्हाला पुढे माहिती देखील आपण देणार आहोत. तर पाहू आपण नेमकं कोणत्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत. आता जे सेंट जॉर्ज रुग्णालय मुंबई आहे या ठिकाणी नव्याण्णव जागा रिक्त आहेत. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई या ठिकाणी सहा आहेत. परिचारी शिक्षण संस्था मुंबई या ठिकाणी अकरा आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई यासाठी एकोणतीस जागा आहेत. आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यासाठी सहा जागा रिक्त आहेत. त्यानंतर म आ पोदार रुग्णालय मुंबई या ठिकाणी पंचेचाळीस जागा रिक्त आहेत. तर रा आ पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयुष मुंबई या ठिकाणी पंधरा जागा रिक्त आहेत. अशा एकूण मिळून जे आहे थोडक्यामध्ये दोनशे अकरा जागांसाठीची ही सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर दोनशे अकरा जागा पाहून घ्या, भरपूर जागा आहेत. आता यानंतर पाहू की आपण नेमकं कोणत्या पदासाठी किती जागा या ठिकाणी रिक्त जे की ठेवण्यात आलेला आहे. तर हे संपूर्ण जे विभाग आहेत त्या विभागानुसारच ही जाहिरात आहे आणि प्रत्येक विभागामध्ये जे सेम पदे आहेत, परंतु काही ठिकाणी त्या पदाकरता जागा कमी आहे तर काही ठिकाणी त्या पदाकरता जागा जास्त आहे. जसं की मी तुम्हाला संपूर्ण आता विस्तृतपणे समोर सांगणारच आहे. तर आपण पाहू आता डायरेक्टली जे की पद कोणकोणते आहेत ज्या पदांसाठी जे स्पेशली जागा कमी जास्त करण्यात आलेल्या आहेत. जर मित्रांनो जीएमसी पदभरती वर्ग चारच्या पदांसाठी असलेली स्पेशली आपली रेकॉर्ड बॅच जर तुम्ही अजूनही जॉईन केला नसाल तर मित्रांनो वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून मित्रांनो लगेच लगेच असलेली आपली GMC special record batch join करून घ्या. त्यामध्ये मित्रांनो आपला जीएमसी वर्ग चारच्या पदांसाठी सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम आपण त्यामध्ये कव्हर करून दिलेला आहे आणि तो देखील मित्रांनो परिपूर्ण टीसीएस पॅटर्ननुसारचा आहे, जे की तुम्हाला येणाऱ्या जीएमसीच्या तुमच्या टीसीएस पॅटर्ननुसार परीक्षेसाठी अतिशय आणि अतिशय उपयुक्त असणार असेल. मित्रांनो यामध्ये तुम्हाला जीएमसीचे आतापर्यंत जेवढे काही झालेले पेपर्स आहेत ते देखील आपण उपलब्ध करून दिले आहे. त्यासोबतच आपण त्याचं व्हिडिओ स्पष्टीकरण देखील मित्रांनो त्यामध्ये ऍड करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट प्लस तुम्हाला पीडीएफ टेस्ट हे दोन्ही स्वरूपाचे मिळणारे असतील, ज्यामुळे तुमची तयारी जी आहे मित्रांनो अतिशय परफेक्ट आणि परफेक्ट पद्धतीने होणारी असेल. आणि मित्रांनो जर तुम्ही आपले ही स्पेशल रेकॉर्ड बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणत्याही बुक्स देखील घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का मित्रांनो यामध्ये तुम्हाला संपूर्ण तुमच्या अभ्यासक्रमाला अनुसरून आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला कोणत्या बुक्सची देखील अजिबात गरज पडणार नसेल. आपले test series plus e book plus तुम्हाला व्हिडिओ लेक्चर देखील आपण यामध्ये अपलोड करून सर्व काही उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला कोणताही आता महागडा कोर्स घेण्याची गरज पडणार नसेल. अतिशय अफोर्डेबल प्राइसमध्ये आपण ही जी आहे बॅच लॉन्च केलेली आहे मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशली. जर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही एक्झाम क्रॅक करायची असेल तर मित्रांनो लगेच लगेच आपले ॲप डाउनलोड करा आणि त्यामधून आपला हा स्पेशली कोर्स जो आहे मित्रांनो तुम्ही जॉईन करून घ्या. शंभर टक्के मित्रांनो तुमचा निकाल हा तुमच्या बाजूने असणार असेल. आपण परिपूर्ण जो तुमचा परीक्षा पॅटर्न आहे तो आपण यामध्ये कव्हर केलेला आहे. जर ज्यांना कोणाला ही एक्झाम क्रॅक करायची आहे जीएमसीची तर लगेच लगेच आपला ॲप डाउनलोड करा, जिथून मित्रांनो ही संपूर्ण बॅच जॉईन करून घ्या आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा. मित्रांनो मित्रांनो आपली स्पेशली रेकॉर्डेड बॅच जीएमसीची जॉईन केला नसाल तर जॉईन करून घ्या. लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आपल्या ऑफिशियल ॲपची, तिथून तुम्ही संपूर्ण काही सविस्तरपणे मित्रांनो शिकू शकता. त्यानंतर पाहू आपण जे काही पदांची माहिती आता, ज्यामध्ये पाहून घ्या जे काही रिक्त पदांचा संख्या आहे, जे की कक्षसेवकसाठी एकोणचाळीस जागा रिक्त आहेत, सुरक्षा किंवा पहिरेकरीसाठी एकवीस जागा आहेत, सहाय्यक स्वयंपाकी बटलर पॅन्टी बॉय यासाठी नऊ आहेत, हमाल मजदूर सहा जागा आहेत, मजदूर दोन जागा आहेत, शिपाई कष्ट कनिष्ठ चपरासी याचे चौदा जागा आहेत, माळीसाठी चार, तर पोस्टमॉर्टम रूम परिचारसाठी एक जागा आहे, आयासाठी या ठिकाणी सात जागा आहेत, तर क्ष किरण सेवकसाठी एक आहे, प्रयोगशाळा परिचरसाठी सहा जागा आहेत, प्रयोगशाळा सेवकसाठी या ठिकाणी अकरा जागा आहे, सेवकसाठी आठ जागा आहेत, दवाखाना सेवकसाठी दोन आहेत, रुग्णपटवाहकसाठी दोन जागा आहेत, त्यानंतर अंधेर खोली परिचरसाठी चार जागा आहेत, तर संग्रहालय परिचरसाठी एक आहे, प्राणीगृहपालसाठी एक आहे, न्हावीसाठी एक आहे, तर भांडार सेवक कर्मचारीसाठी चार जागा रिक्त आहेत, पिंजारीसाठी एक आहे, रामोशीसाठी एक आहे, चतुर्थश्रेणी कर्मचारीसाठी एक आहे आणि ग्रंथालय सेवकसाठी एक आहे. तर असे एकूण मिळून जे आहे एकशे एकावन्न जागा या ठिकाणी आहेत. तर ते दुसरा विभाग जो आहे जो की मा ओ पोदार रुग्णालय या ठिकाणी पाहून घ्या, तर या ठिकाणी कक्षसेवकसाठी अठ्ठावीस जागा आहेत, सेवकसाठी एक जागा आहे, शिपाईसाठी दोन जागा आहेत, पहारेकरीसाठी दोन जागा आहेत, इलेक्ट्रिकल कुलीसाठी एक आहे, क्ष किरण सेवकसाठी एक आहे, धोबीसाठी एक आहे, मसाजिस्ट महिलासाठी पाच आहेत, मसाजिस्ट पुरुषसाठी चार आहेत. असे एकूण मिळून पंचेचाळीस जागा या विभागामध्ये रिक्त आहेत. त्यानंतर जे पुढील विभाग आहे जे की आ ओ पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयुष मुंबई, या ठिकाणी पहरेकरीसाठी सात आहेत, शिपाईसाठी दोन आहेत, प्रयोगशाळा सेवकसाठी एक आहे, सेवकसाठी तीन आहेत, रसायन शाळा सेवक सेवकसाठी एक आहे, शवविच्छेदन कक्षासाठी एक आहे आणि असे एकूण मिळून जे आहे पंधरा या विभागामध्ये रिक्त जागा आहेत. तर जर तुम्हाला कोणत्या विभागामध्ये अर्ज करायचा आहे हे तुम्हाला आधी सुरुवातीला डिसाईड करायचं आहे, पुन्हा त्यानंतर तुम्ही त्या विभागामध्ये याचा अर्ज करू शकता. लिंक जी आहे ती एकच असणारी आहे, परंतु तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता वेळेस त्या ठिकाणी तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला तो विभाग निवडायचा आहे. तर या प्रकारे जे आहे थोडक्यामध्ये जागांमध्ये कमी जास्तपणा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे आणि जे आरक्षणीय जागा आहेत ते देखील या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर याची जाहिरात आपण आपल्या ॲपमध्ये व आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला ऑलरेडी उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही आपली ॲप डाउनलोड केला नसाल तर लगेच लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक देखील आहे, त्या ठिकाणी मित्रांनो आपली ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला आपण सर्व काही अपडेट नोटिफिकेशनद्वारे अतिशय वेळेमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर याचे ऑनलाईन अर्ज जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कालपासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. चोवीस तारीख जी आहे याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणारी आहे आणि यासाठी जो लागणारा शुल्क आहे मित्रांनो तो खुला प्रवर्ग हजार रुपये आहे, तर राखीवसाठी या ठिकाणी नऊशे रुपये ठेवण्यात आलेला आहे. तर हे संपूर्ण काही अतिशय महत्त्वपूर्ण बाबी आहेत. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप पाहून घ्या, जे की फक्त त्यासाठी तुम्हाला शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी जी परीक्षा असणारी आहे, प्रति सेक्शनमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी असणारे आहेत. प्रति सेक्शनमध्ये तुम्हाला ज्यात मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित हे संपूर्ण सेक्शन तुम्हाला असणारे आहेत. जे काही आता आपण ऑनलाईन टेस्ट व पी डी एफ टेस्ट देणार आहोत, जे की तुम्हाला याच फॉर्मॅटनुसार मिळणारे असेल, त्यामुळे आपला स्पेशल रेकॉर्ड बॅचचा जो कोर्स आहे तो तुम्हाला या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार असेल. तुम्हाला जर कोणत्याही परिस्थितीमध्ये ही एक्झाम क्रॅक करायची असेल तर लगेच लगेच आपला कोर्स जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण व्हिडिओ लेक्चर्स देखील उपलब्ध करून दिले आहे, जी एम सीचे प्रिव्हियस पेपर देखील उपलब्ध करून दिले आहे, जेणेकरून प्रॅक्टिस होईल आणि त्यासोबत तुम्हाला संभाव्य टेस्ट सिरीज देखील आपण उपलब्ध करून दिलं आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी लगेच लगेच आपलं ॲप डाउनलोड करून घ्या मित्रांनो आणि लगेचच्या लगेच सर्व काही तयारीला लागा. तर यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण एक बाब आहे की या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्क संदर्भात जो संभ्रम होता ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिक दोन गुण ठेवण्यात येतील, तसेच चुकीच्या उत्तराकरता प्रत्येकी एक गुण वजा करण्यात येईल. म्हणजे की निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणारे आहे, हे लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी आहे, तसेच चुकीच्या गुणाकरिता या ठिकाणी एक जे की थोडक्यामध्ये गुण वजा करण्यात येणार आहे, असं या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर निगेटिव्ह मार्किंग नाही असं तुम्ही ग्राह्य धरू नका, ते या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग थोडक्यात ठेवण्यात आलेली आहे, हे लक्षात ठेवून घ्या. तर अशा प्रकारे ही जी की थोडक्यात जाहिरात होती जी की आपण पाहिलेलं आहे. याच्या ऑनलाईन अर्जाची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली लिंक जी आहे मित्रांनो उपलब्ध करून दिली आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांना मित्रांनो टी सी एस पॅटर्ननुसार जी संपूर्ण काय आपली स्पेशल रेकॉर्ड बॅच जॉईन करायचं असेल त्यांनी लगेच लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यातून मित्रांनो आपले ॲप डाउनलोड करून लिंकवर क्लिक करून तुम्ही लगेच लगेच आपला कोर्स हा जॉईन करून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, नवीन माहिती सोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.